उद्या उद्या देखील आम्ही जागतिक महिला दिवस जे आहे ते साजरा करणार आहोत काय सांगणार आहोत महिला सम सक्षमीकरणसाठी तुम राज्य सरकार काय पाऊल उचलणार आहे राज्य सरकारने महिलांना खऱ्या अर्थाने सक्षम करण्यासाठी सगळी पावलं उचललेली आहे अजूनही कुठे काही बाकी असेल अपेक्षा असेल मुलींना शिक्षण मोफत केलेलं आहे मुली जन्माला आली मुलीचं स्वागत आनंदाने व्हावं म्हणून लेख लाडकी योजना आणली लाडक्या बहिणीची योजना आणलेली आहे आरोग्याच्या सुविधा फत आहे आरोग्य सगळ्याच अशा महिलांना लखपती देण्यासाठी योजना आहेत आर्थिक सक्षम करण्यासाठी योजना महिलांच्यासाठी सगळ्या सगळ्या योजना सरकारने आणलेल्या आहेत त्याचा लाभ पण शेवटच्या घटकापर्यंत देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत मी आपल्या माध्यमातून सगळ्या महिलांना पण आता ग्रामीण भागात असो किंवा शहरच्या भागात असो कुठलेही पर कुठल्याही शहरात आपण गेला तर वॉशरूमची जी परिस्थिती आहे आगा आगा है, है ते अजूनही पूर्ण झालेले नाही आहे म्हणजे महिलांना किती त्रास होत आहेत